तर आमची शाळा इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत आहे. एकूण पटसंख्या 32 आहे. शाळा ग्रामीण भागात आहे, पण वाडीच्या हिशोबानं आमची पटसंख्या चांगल्या प्रकारे आहे आणि इथून एकही मुलगा चौथीपर्यंतचा बाहेरगावी जात नाही शाळेमध्ये. आता यामध्ये आपण पाहिलं असेल की जवळपास सगळ्या मुलांचे अक्षर सारखे आहेत आणि अशा अशा लहान लहान चिमुकल्या मुलांचं अक्षर पहिलीच्या मुलाचं तितकंच आहे आणि चौथीच्या मुलाचं पण तसंच आहे. अक्षर, त्यांचं वाचन आणि त्यांचं पाठांतर, त्यानंतर परत रांगोळी काढणं, म्हणजे कलागुण जे आहेत बाकीचे जे असतात प्राथमिक स्तरावर, ते सगळे पण परिपूर्ण शाळा आम्हाला आमच्या पद्धतीने वाटते. काय करतो, जास्तीत जास्त सराव घेतो आणि प्रात्यक्षिक जास्त घेतो मुलांकडून आणि त्याच्यामुळे या मुलांची अशा प्रकारची प्रगती 1-1.5 वर्षातच झालेली आहे आमची, फार दिवसापासूनची नाही आहे. अलीकडच्या काळामध्ये जास्त आम्हाला मुलांचं सहकार्य मिळालं, पालकांचं सहकार्य मिळालं आणि इतर म्हणजे पदाधिकारी, ग्रामपंचायत मेंबर, सरपंच यांचंसुद्धा सहकार्य आम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिळालेलं आहे.
माझे यामध्ये या शाळेमध्ये 3 पाल्य आहेत. तर माझे मुलं दुसऱ्या शाळेत होते, म्हणजे आष्टीला होते, एक लिमगावला होती आणि एक कानडीला होती. परंतु या शाळेची प्रगती पाहून आणि विशेष म्हणजे बेदरे सर आल्यापासून या शाळेमध्ये खूप प्रगती झालेली आहे. आधी म्हणजे खूप पटसंख्या पण कमी होती आणि त्यानंतर सुंदर हस्ताक्षर सर, त्याचबरोबर कॅलिग्राफी आणि त्याचबरोबर अक्षर, रांगोळी आणि वेगवेगळे कार्यक्रम, म्हणजे सर एकसुद्धा म्हणजे जी असेल ॲक्टिव्हिटी, म्हणजे सण आला काही आला, ते सगळे कार्यक्रम ते पूर्णपणे घेतात आणि मुलांमध्ये खूप बदल झालेला आहे. पाठांतर, वाचन, म्हणजे अक्षरशः मुलं पैकीचे पैकी मार्क्स पाडतात.